सुप्रीम कोर्ट फक्त श्रीमंतांसाठी नाही, गुजरातच्या कंपनीला न्यायालयाने फटकारले. सर्वोच्च न्यायालय फक्त श्रीमंतांसाठी नाही, श्रीमंत पक्षकार प्रकरणे तातडीने सूचीबद्ध करून घेतात असा संदेश लोकांमध्ये जाता कामा नये. आम्ही तसे घडू देणार नाही, असे सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी गुजरातच्या बांधकाम व्यावसायिक कंपनीला फटकारले. Wild woods resorts and realities या कंपनीने उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात अपील दाखल केले होते. गीर नॅशनल पार्कजवळ रिसॉर्ट उभारण्यासाठी वाईल्ड वुड्स रिसॉर्ट कंपनीला मंजुरी देण्यासंबंधी हे प्रकरण न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती मनमोहन यांच्या खंडपीठाच्या निदर्शनास आणण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट मुकुल रोहतगी यांनी कंपनीच्या अपिलावर तातडीने सुनावणी घेण्याची विनंती केली. मात्र न्यायालयाने तातडीने सुनावणी घेण्यास नकार दिला.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.